नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जागतिक योग दिनानिमित्त एक नंबर भाषण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. आज 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या शुभप्रसंगी मला येथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांची खूप खूप आभारी आहे. आजचा दिवस खास आहे, कारण योगाच्या महत्त्वाची जाणीव आणि त्यांचा संदेश पसरवण्यासाठी हा दिवस जगभरात साजरा केला जातो. योग हा केवळ एक व्यायामाचा प्रकार नाही, तर तो एक संपूर्ण जीवनशैली आहे. योगाचा अर्थ आहे एकत्र येणे किंवा जोडणे. हे शरीर, मन आणि आत्मा यांच्यातील समतोल साधण्याची एक प्राचीन पद्धत आहे. योगामुळे आपण आपल्या शरीराला ताकद देऊ शकतो, मनाला शांत करू शकतो आणि आत्म्याला उंचावू शकतो. योगा केवळ आसनापुरता मर्यादित नाही, तर तो प्राणायाम, ध्यान आणि नैतिक मूल्यांचा समावेश करतो. आजच्या आधुनिक जगात जिथे तणाव, अनियमित जीवनशैली आणि आरोग्य समस्या वाढत आहेत, तिथे योगाचे महत्त्व अधिकच वाढले आहे. योगामुळे आपण आपले शारीरिक आणि भावनिक आरोग्य सुधारू शकतो. योगाच्या सरावामुळे आपल्याला तणाव कमी करण्यात, एकाग्रता वाढवण्यात आणि आनंदी जीवन जगण्यास मदत होते. 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संयुक्त राष्ट्रसंघात मांडला आणि 2015पासून हा दिवस जगभरात साजरा केला जातो. 21 जून हा उन्हाळ्यातील सर्वात मोठा दिवस असतो, ज्याला आपण आयन दिन म्हणतो. हा दिवस निवडण्यामागे एक महत्त्वाचा संदेश आहे. ज्याप्रमाणे सूर्यप्रकाश पसरतो, त्याप्रमाणे योगाचा प्रकाश सर्वत्र पसरावा. योगामुळे शरीराची लवचिकता वाढते, स्नायू मजबूत होतात आणि रक्तप्रवाह सुधारतो. योगाच्या सरावामुळे आपले पाचनतंत्र, श्वसनतंत्र आणि हृदय सुदृढ होते. योगामुळे मन शांत होते, तणाव कमी होतो आणि एकाग्रता वाढते.
आजच्या या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने आपण सर्वांनी योगाचा सराव करण्याचा संकल्प घ्यावा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. धन्यवाद.